मित्रांनो, रविवारी पंढरीनाथ कांबळेने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतला, पण paddy घराबाहेर गेल्याने प्रेक्षकांमध्ये नाराजी पाहायला मिळाली. पॅडीने बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेतल्यानंतर मराठी अभिनेत्री आणि बिग बॉसची माजी स्पर्धक sonali patil हिने एक व्हिडिओ शेअर करत हे चुकीचं असल्याचं म्हटलं आहे. सोनालीने या व्हिडिओतून पॅडीच्या इलिमिनेशनवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. आता खरंच पॅडीदादा घराबाहेर जायला हवे होते का, असा थेट सवाल सोनालीने बिग बॉसला विचारला आहे. सोनाली म्हणते, मी नुकतंच बिग बॉस बघितलं आणि बंद केलं. पॅडीदादाचं एक वाक्य ऐकलं. मी नॉमिनी न करता सूरजला पालकत्व आयुष्यभरासाठी घेतलं आहे. बिग बॉसच्या घरात त्याची माणुसकी वेळोवेळी दिसली आहे. मला लोकांना आणि बिग बॉसला विचारायचं आहे, कुठे सगळ्या गोष्टी घडतात तेच कळत नाहीये, म्हणून तुम्हाला विचारते, आता खरंच पॅडीदादा घराबाहेर जायला हवे होते का? मिड इव्हिक्शन कोणाचंही होऊ दे, पण आता पॅडीदादाने जायला हवं होतं हे अगदी बरोबर आहे का? ते देखील janvhiच्या आधी. लोक janvhiला खरंच अजून घरात ठेवू इच्छितात का? पॅडीदादा आधी आणि त्यानंतर janvhi घरातून बाहेर जायला हवी होती. एवढी तिची पात्रता आहे का? काय चाललंय नेमकं? बिग बॉस तिला पाठीशी घालतायत का? बिग बॉस तिची चांगली इमेज तयार करतायत का? nikkiसारखं वागून मी चांगली दिसेन असं वाटलं होतं असं म्हणणाऱ्या janvhiचा खरा चेहरा अजून समोर आलेलाच नाही. बिग बॉस बघायचं की नाही असंही सोनाली म्हणत आहे. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.